प्रिय दर्शकांनो, एकदा वैकुंठ लोकी क्षीरसागरात माता लक्ष्मी भगवान विष्णूंचे पाय दाबत होती. तेव्हा पाय दाबत असताना माता लक्ष्मी भगवान विष्णूंना म्हणाली, हे भगवान, आज माझ्या मनात तीन प्रश्न निर्माण होत आहेत. कृपया या तीन प्रश्नांची उत्तरे देऊन माझे समाधान केले तर मनाला खूप शांती मिळेल. तेव्हा भगवान विष्णू म्हणतात, हे देवी, तुमच्या मनातील कोणताही प्रश्न तुम्ही संकोच न करता मी तुमच्या सर्व शंका नक्कीच दूर करेन. तेव्हा माता लक्ष्मी म्हणते, हे भगवन, ती कोणती स्त्री आहे जिला अपत्यप्राप्ती होत नाही अथवा संतान सुख मिळत नाही? माझा दुसरा प्रश्न आहे की कोणती स्त्री अकाली विधवा होते? आणि माझा तिसरा प्रश्न असा आहे की कोणत्या स्त्रीला मृत्यूनंतर स्वर्गात स्थान मिळते? तेव्हा भगवान विष्णू म्हणतात, हे देवी, तुम्ही खूपच योग्य प्रश्न विचारले आहेत. तुमचे हे तीन प्रश्न मनुष्याचे उद्धार करतील आणि खूप महत्त्वाचे देखील आहेत. या प्रश्नांची उत्तरे जगाच्या कल्याणासाठी आहेत. जो कोणी ते लक्षपूर्वक ऐकतो त्याला पृथ्वीवर संपूर्ण सुख प्राप्त होते आणि मृत्यूनंतर त्याला माझ्या वैकुंठाची प्राप्ती होते. भगवान विष्णू देवी लक्ष्मीला म्हणतात, हे देवी, आज मी तुम्हाला एक अतिशय पवित्र कथा सांगत आहे. या कथेद्वारे तुम्हाला तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे मिळतील. पण ही कथा तुम्हाला पूर्णपणे लक्षपूर्वक ऐकावी लागेल. ही कथा तुम्ही कधीही अर्ध्या मनाने ऐकू नये. या कथेत संपूर्ण जगाचे कल्याण दडलेले आहे. जो कोणी ही कथा पूर्णपणे लक्षपूर्वक ऐकेल त्यांचे बत्तीस गुन्हे मी माफ करतो. तेव्हा देवी लक्ष्मी म्हणू लागली, हे भगवान, मी तुम्हाला वचन देते की मी ही कथा पूर्ण मन समर्पणाने ऐकेन. कृपया ती कथा मला सांगा. तर मित्रांनो, माझी तुम्हा सर्वांना विनंती आहे की ही कथा पूर्णपणे ऐकावी. ती अपूर्ण ऐकणे पाप मानले जाते. कथेला सुरुवात करण्यापूर्वी कृपया कमेंटमध्ये जय मा लक्ष्मी आणि जय श्री हरी विष्णू लिहा आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरुवात करूया. मित्रांनो, भगवान विष्णू म्हणतात, हे देवी, एकेकाळी श्रीरामपूर नावाचे एक छोटेसे गाव होते. त्या गावात एक मोठा सेठ राहत होता. त्या सेठला दोन मुले होते आणि सेठच्या दोन्ही मुलांची लग्ने झालेली होती. त्या सेठच्या घरात कशाचीही कमतरता नव्हती, पण सेठच्या बायकोचा स्वभाव खूपच वाईट होता, तसेच लालची, दुष्ट आणि कपटी होता. त्या सेठची बायको आणि सेठच्या मोठ्या मुलाची बायको दोघीही वाईट स्वभावाच्या होत्या. सेठच्या बायकोचे तिच्या मोठ्या सुनेवर खूप प्रेम होते, पण ती आपल्या धाकट्या मुलाच्या बायकोशी अत्यंत वाईट वागायची. घरातील धाकटी सून म्हणजे धाकट्या मुलाची बायको अतिशय सुस्वभावी, देवाभिमानी, एकनिष्ठ आणि पतिव्रता स्त्री होती. घरातील सर्व कामे ती एकटीच करायची आणि घरच्या कामात तरबेज होती. तिचा एवढा चांगला गुणी स्वभाव असूनही तिच्या सासूने तिला सतत वाईटच वागणूक दिली, नेहमीच तिचा अपमान केला. त्यामागचे कारण इतकेच होते की मोठ्या सुनेला मुलगा झाला होता आणि धाकट्या सुनेला मुलगी झाली. सेठची पत्नी आपल्या धाकट्या सुनेला मुलगी झाली म्हणून वारंवार टोमणे मारत असे. पण बिचारी ती मुलगी काय करू शकते? जे काही नशिबात लिहिलेले आहे तेच तिच्या बाबतीत घड असते. भगवान विष्णू म्हणतात, हे देवी, आता मी तुम्हाला धाकट्या सुनेची गोष्ट सांगतो. यातून तुम्हाला पहिल्या प्रश्नाचे उत्तर मिळेल. तुम्ही मला विचारले होते की कोणत्या स्त्रीला मुलगा होत नाही.
हे देवी, सेठची बायको आधीच दुष्ट आणि कुटील स्वभावाची होती. मोठी जाऊ सुद्धा आपल्या सुनेला खूप त्रास देत होती. तसेच सेठची बायको तिच्या धाकट्या सुनेला सगळ्यात जास्त त्रास द्यायची. धाकट्या सुनेचे नाव सुकन्या होते आणि तिच्या सासूबाईंना सुकन्याला त्रास देण्यात खूप आनंद यायचा. बिचारी सुकन्या रोज सकाळी पहाटे ब्रह्ममुहूर्तावर उठून घरची कामे करायची आणि दिवसभर काम करून करून तिला मात्र रात्रीच लगेचच झोप यायची. एवढे सगळे करूनही सेठच्या बायकोला तिच्या धाकट्या सुनेचा तिटकारा होता. धाकटी सून झाडू मारायची तेव्हा सासूबाई येऊन तिला टोमणे मारायची अन म्हणायची की आग ये सुने, तुझ्या हातात जीव नाही का? चल लवकर लवकर झाडू मार, मी आता मंदिरात जात आहे, मी परत येण्यापूर्वी तू माझ्या साथी गरम गरम जेवण बनवून ठेव, मी येताच ते अन्न खाईन आणि लक्षात ठेव की अन्नाचा एक दाणाही वाया जाणार नाही, याची काळजी घेत जा. मित्रांनो, बिचारी सुकन्या मुक्यापणे गुपचूप काहीच न बोलता ती तिच्या सासू आणि जावेचा छळ सहन करत होती आणि सासूच्या प्रत्येक आदेशाचे ती अत्यंत विनम्रतेने पालन करत होती. मग स्वयंपाक करताना धाकट्या सून विचार करू लागली की मी इतकी घरची कामे करते पण तरीही मला शांतता का मिळत नाही? माझ्या सासूबाई मला कोणत्या ना कोणत्या गोष्टींवर टोमणे मारत असतात, त्यांची टोमणे मारण्याची सवय कधी सुटेल हे मला माहीत नाही. सुकन्या एवढा विचार करतच होती की अचानक घराचा दरवाजा ठोठावल्याचा आवाज आला. तेव्हा धाकट्या सुनेला वाटले अजून जेवण तयारही झाले नाही अन माझ्या सासूबाई आज लवकर परतल्या, आता पुन्हा टोमणे मारतील. तेवढ्यात सुकन्याने दार उघडले तर के दारात एक साधू उभा असलेला दिसला. साधू सुकन्याला म्हणू लागला, भिक्षां देही, भिक्षा देही, हे बेटा, या गरीब साधूला काही दान कर, तू या भिक्षूसाठी काही अन्न दान कर, हे कन्या, मला खूप भूक लागली आहे. मग सुकन्याने विचार केला की जर मी या संन्यासीला भोजन दिले आणि माझ्या सासूबाई आल्या तर माझी सासू मला खूप भांडलन, माझी काही खैर नाही. मग काही वेळ विचार करून सुकन्याने विचार केला, माझ्या सासूच्या टोमणेच्या भीतीने जर मी या साधूला जेवू घातले नाही तर मी फार मोठे पाप करीन आणि माझे सर्व पुण्य नष्ट होईल, असा विचार करून सुकन्याने त्यांना हाक मारली. त्यानंतर भिक्षूला घरात घेतले. अतिथी धर्माचे पालन करून सुकन्याने त्या संन्यासीला भोजन देऊ लागली. तेवढ्यात तिची सासू घरी आली आणि संन्यासीला घरात बसून अन्न खाताना पाहून तिला खूप राग आला आणि मग ती सुकन्याला ओरडून सांगू लागली अन म्हणाली की इथे कुठला तरी भंडारा किंवा मेजवानी चालली आहे ना, जिथे तुम्ही वाटेतल्या भिकाऱ्यांना घरात बसवून खाऊ घालता. हो, माझे घर तुला काय धर्मशाळा वाटते का, जे तू येणाऱ्या जाणाऱ्याला खाऊ पिऊ घालतेस? तेव्हा सुकन्या चुपचाप एका ठिकाणी उभी राहिली, पण सुकन्याच्या सासूने नकार दिला आणि तिच्या सासूने त्या साधूला घराबाहेर धक्के देत बाहेर काढले, तसेच त्याचे अन्न कचराकुंडीत फेकले. त्यानंतर तिला सुकन्याचा राग येऊ लागला अन म्हणली की अरे दुष्टबाई, अन्नाचा एक दाणाही वाया जाऊ नये असे मी सांगितले होते, पण तू काय केलेस, त्या भिकाऱ्याला एवढे अन्न the less, हे जेवण काय तू तुझ्या बापाच्या घरून आणले होतेस? तेव्हा सुकन्या घाबरत म्हणाली, सासूबाई, मी माझ्या वाट्याचे अन्न संन्यासीला दिले आहे, त्यात एवढा राग येण्यासारखे काय आहे? शास्त्र सांगते की पाहुण्यांना रिकाम्या हाताने पाठवू नये.
आपल्या सुनेचे हे बोलणे ऐकून त्या तिच्या सासूला खूप राग येतो आणि ती सुकन्याला खूप वाईट बोलते. दोघांमध्ये बराच वेळ वाद झाला आणि सुकन्याचा दुष्ट सासूने संतापून सुकन्याला घराबाहेर हाकलून दिले आणि त्यानंतर घराचा दरवाजा बंद केला. सुकन्या बराच वेळ घराच्या मुख्य दरवाजासमोर उभी राहिली आणि सासूबाईंना बाहेरून हाक मारू लागली, पण सुकन्याच्या सासूने ऐकले नाही आणि तिला घरात येऊ दिले नाही. मग ती दुःखी आणि उदास होऊन सुकन्या आपल्या आईवडिलांच्या घरी निघून गेली. तिच्या आई वडिलांच्या घराच्या वाटेवर मोठं जंगल होतं. सुकन्या भुकेने तहानलेली त्या जंगलाच्या वाटेने चालू लागली. मग त्याच क्षणी अचानक ढगांचा गडगडाट सुरू झाला आणि जोरदार पाऊस सुरू झाला. पावसापासून स्वतःला वाचवण्यासाठी सुकन्या एका झाडाखाली जाऊन उभी राहिली. तिथे सुकन्याला झाडाखाली पोकळी असल्याचे दिसले. मग क्षणाचाही विलंब न करता ती पटकन त्या पोकळीत शिरली. खोलीत गेल्यावर सुकन्याने पाहिलं की आत एक साधुसंत बसला होता. तो साधू दुसरा कोणी नसून स्वतः भगवान विष्णू संताच्या रूपात बसले होते. सुकन्याला पाहून साधू म्हणाले, हे कन्ये, या घनदाट जंगलात तू एकटी काय करतोस? रडणे थांबव हे कन्ये, मला तुझ्याबद्दल सर्व काही माहीत आहे. तुझे सासरचे लोक खूप वाईट स्वभावाचे आहेत आणि ते तुला खूप त्रास देतात, छळतात. याचं एकच कारण आहे की तुला मुलगा झाला नाही, तसेच मुलगी झाली म्हणून तुला सासूचे टोमणे ऐकावे लागतात. अहो कन्या, काळजी करू नकोस, मी तुला एक पत्रिका देतो, त्यावर जो काही उपाय लिहिला आहे तो उपाय तू मनापासून कर, मग तुला पुण्यवान पुत्र मिळेल. मग सुकन्याने ती पत्रिका घेतली आणि साधू अचानक तिथून गायब झाले. हा चमत्कार पाहून सुकन्याला खूप आनंद झाला आणि पाऊस थांबल्यावर सुकन्याचा नवराही तिला शोधत त्या ठिकाणी पोहोचला. त्यानंतर सुकन्याने संपूर्ण हकीकत आपल्या पतीला सांगितली आणि मग दोघांनीही घरी परतण्याऐवजी त्याच जंगलात राहण्याचा निर्णय घेतला. तिथे राहत असताना एके दिवशी सुकन्याच्या मनात मूल होण्याचा विचार आला आणि ती मनात विचार करू लागली की मलाही मुलगा झाला असता तर सासरच्या घरात मलाही खूप मान मिळाला असता. तेव्हा सुकन्याला त्या साधूने दिलेली पत्रिका आठवते आणि मग तिने ती पत्रिका उघडून वाचायला सुरुवात करते. जेव्हा तिने पत्रिका वाचली तेव्हा तिला दिसले की ज्या स्त्रीला मुलगा व्हावा अशी इच्छा आहे तिने रात्री पतीच्या डाव्या बाजूला झोपावे. असे केल्याने काही वेळाने डाव्या बाजूला झोपल्याने उजव्या अनुनासिक स्वर सुरू होतो आणि उजवी बाजू घेतल्याने डाव्या नाकाचा स्वर सुरू होतो. त्यानंतर जेव्हा पुत्रप्राप्तीची इच्छा होते तेव्हा त्या स्थितीत पुरुषाची उजवी अनुनासिक स्वर कार्य करण्यास सुरुवात करते आणि स्त्रीची डाव्या स्वराची दोरी कार्य करण्यास सुरुवात करते आणि गर्भधारणा त्याच वेळी केली पाहिजे. असे केल्याने नक्कीच पुत्रप्राप्ती होईल. याउलट अनुनासिक स्वर वापरून एक मुलगी प्राप्त होते. त्या पत्रिकेमध्ये पुढे असे लिहिले होते की मासिक पाळी सुरू झाल्यानंतर पहिल्या चार दिवसात पुरुषाशी संभोग केल्याने पुरुष रोगस प्राप्त होतो. पाचव्या रात्री संभोग केल्याने तिला गुणी मुलगी होते आणि सहाव्या दिवशी तिला सुंदर मुलगा होते. रात्री एकत्र येण्याने एक मुलगा होतो. सातव्या रात्री संयोगाने व्यंध्या पुत्री जन्माला येतो. नवव्या रात्री संयोगाने एक सुंदर कन्या जन्माला येते. अकराव्या रात्री मिलन केल्याने एक विद्वान आणि उत्कृष्ट पुत्र जन्माला येतो. बाराव्या रात्री मिलन केल्याने पुण्यवान पुत्र होतो.
तेराव्या रात्री संगनमताने लक्ष्मीच्या रूपाने कन्या जन्माला येते. त्यानंतर मासिक पाळीच्या चौदाव्या रात्री सुकन्याने पतीशी संभोग केला आणि त्यानंतर गर्भधारणा झाली. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सुकन्याचा नवरा लाकूड तोडण्यासाठी जंगलात गेला आणि सुकन्या घरीच राहिली. तेवढ्यात अचानक जोरदार वादळ आले आणि सुकन्याची झोपडी उडून गेली. मग सुकन्या धावत जाऊन त्याच झाडाच्या बाध्यात पोकळीत थांबली, जिथे तिला ऋषी सापडले होते. सुकन्या तिथे आपल्या पतीची वाट पाहत होती, तेव्हा अचानक दोन राक्षस तिथे आले. ते राक्षस खूप मायावी होते. मग त्यांनी त्या त्यांचा सह झाडाला उडवले आणि त्या ठिकाणी गेली जिथे खूप सोने होते. सुकन्याने हे दृश्य पाहिल्यावर तिला धक्काच बसला. सुकन्या झाडाच्या पोकळीत लपून राहिली. जेव्हा राक्षस अन्नाच्या शोधात निघाला तेव्हा सुकन्याने त्या ठिकाणाहून बरेच सोने उचलले आणि पोकळीत भरले. जेव्हा राक्षस परत आला तेव्हा पुन्हा झाडावर बसले. ते झाड घेऊन परत त्याच जंगलात आले. त्यानंतर ते राक्षस निघून गेल्यावर सुकन्या सर्व सोने घेऊन पतीकडे गेली आणि ते सर्व सोने त्याला दिले. त्यानंतर पती आणि सुकन्या दोघेही सासरच्या घरी परतले. तिथे तिने हे सोने सासूला दिले आणि तिने आपल्या सोबत घडलेली संपूर्ण हकीकत सांगितली. ती ऐकून सासूला खूप राग आला आणि म्हणाली, अरे मूर्ख बाई, एवढंच सोनं आणलं आणि एवढ्या सोन्याचं काय होणार? मी तिथे असते तर भरपूर सोने आणले असते. मग तिची सासूही गेली आणि त्या जंगलात साधू बसलेल्या झाडाच्या पोकळीत लपून ती त्या राक्षसांची वाट पाहू लागली. मग त्या ते दोन राक्षस तिथे आले आणि मग त्यांनी ते झाड उडवून एका बर्फाच्या डोंगरावर नेले. हे पाहून सासूला खूपच राग आला आणि म्हणू लागल्या, हे राक्षसानो, तुम्ही हे कुठं आलात? इथे फक्त बर्फ आणि चिखल आहे. चला त्या सोन्याच्या जंगलात. जेव्हा त्या भूतांनी तिचा आवाज ऐकला आणि एक वृद्ध स्त्री झाडाच्या पोकळीत लपून बसलेली पाहिली, मग त्यांनी त्या म्हातारीला बाहेर काढले आणि त्या बर्फाळ डोंगरावरून फेकून दिले. मित्रांनो, जमिनीवर पडताच तिचा मृत्यू झाला. तसेच दुसरीकडे सुकन्या सुखाने राहत होती, पण सुकन्याची सासू कधीच परत आली नाही. म्हणून सुकन्याने जाऊन त्या त्याच झाडाच्या पोकळीत बघितले तर तिची सासू तिथे नव्हती. मग तिला समजते की सासूचा मृत्यू लोभामुळे झाला आहे. मित्रांनो, भगवान विष्णू म्हणतात, हे लक्ष्मी, ज्या स्त्रीला मुलगा हवा असेल त्यांनी सुकन्याला दिलेल्या पत्रिकेमध्ये सांगितलेल्या केलेल्या उपायांचे पालन करावे. हे देवी, तुमचा दुसरा प्रश्न होता की स्त्री कोणत्या कारणाने लवकर विधवा होते. म्हणून जी स्त्री खूप लोभी, कपटी आणि स्वभावाने धूर्त असते ती स्त्री लवकर विधवा होते. आणि जी स्त्री चारित्र्याचे रत्न धारण करते तिला मृत्यूनंतर स्वर्गच प्राप्त होतो. म्हणून स्त्रीने कधीही तिच्या चारित्र्याचा त्याग करू नये. तसेच आपल्या धर्माचे पालन करावे आणि पतीसोबत नेहमीच एकनिष्ठ राहावे. तर मित्रांनो, भगवान विष्णूने ही कथा माता लक्ष्मीला अशा प्रकारे सांगितली होती. आशा आहे की तुम्हाला ही कथा नक्कीच आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये जय मा लक्ष्मी, जय श्री कृष्ण लिहा. तसेच चॅनलला सबस्क्राईब देखील करा. तुम्हा सर्वांचे मनपूर्वक आभार.